सातारा जिल्हा हा ऐतिहासिक जिल्हा म्हणून ओळखला जातो. याच सातारा जिल्ह्यात खटाव तालुक्यातील कातरखटाव येथे जागृत देवस्थान असलेलं कात्रेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम काही दिवसांपासून युद्धपातळीवर सुरू झालं आहे. या मंदिराला हजारो वर्षाचा इतिहास लाभला आहे. या मंदिराची खासियत म्हणजे मंदिराला पूर्णतः दगडी बांधकाम केलं आहे. त्यामुळे हे मंदिर यादवकालीन असल्याचं सांगण्यात येत आहे. याच कात्रेश्वराच्या मंदिरामध्ये यादवकालीन 10 भांडी, लहान मोठी मडकी सापडली आहेत. त्यामुळे पंचक्रोशीमध्ये हा चर्चेचा विषय ठरला आहे. या मंदिराबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया पुरातत्व वास्तुसंग्राहक आर्किटेक्ट हर्षवर्धन गोडसे यांच्याकडून.
मी गणेश उर्फ हर्षवर्धन अनिलकुमार गोडसे, कन्झर्वेशन आर्किटेक्ट, पुरातत्व वास्तू संवर्धन आर्किटेक्ट. कातरखटाव येथील असलेल्या कात्रेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार या ठिकाणी चाललेला आहे आणि या मंदिराच्या आवारातच जीर्णोद्धार करत असताना काही गोष्टी आपल्याला आढळून येत आहेत. म्हणजे मंदिराच्या भिंतीमध्ये आपल्याला अलीकडेच एक जुन्या प्रकारची भांडी आपल्याला निदर्शनात आलेत. तर कातरखटावच्या मंदिराचा इतिहास फार प्राचीन आहे. कात्रेश्वर मंदिर याची आख्यायिका अशी सांगली जाते की पूर्वीच्या काळामध्ये एक शेतकरी शेतीमध्ये नांगरत असताना त्याला शेतीमध्ये एक शिवलिंग आढळलं आणि त्या ठिकाणी नांगर त्या मंदिर मूर्तीला लागला, शिवलिंगाला लागला आणि त्या मूर्तीस एक ओरखडा पडला आणि त्या ठिकाणी कातरलेला सारखा आकार आपल्याला आढळून आला आणि त्यामुळेच हे कात्रेश्वर नाव पडलं आणि त्यामुळेच कातरखटाव असं गावाचं नाव पडलं असं आख्यायिका सांगितली जाते. मंदिराची शैली पाहिली तरी यादव काळातली शैली आहे आणि शिखर शिंगणापूरच्या परिसरामध्ये सिंघनदेव यादव ज्यावेळी देवगिरीचे राजे आले होते त्यावेळीच या परिसरात अनेक शिवाची मंदिरं बांधण्यात आली. त्यापैकीच कातरखटावचं मंदिर मानलं जातं. मंदिराची रचना तशाच पद्धतीने दिसून येते आणि आपण सुद्धा या मातीची भांडी किंवा ही जी मडकी आपण पाहण्यात आली, प्रामुख्याने याच्यामध्ये लहान मोठी आकाराची मडकी आहेत आणि पूर्वीच्या काळामध्ये असं म्हटलं जायचं की एखाद्या मंगल कार्यासाठी, एखाद्या शुभ कार्यासाठी ती पेयाची किंवा भांडी अशी भरून ठेवली जायची, पाण्यानं अथवा एखाद्या वस्तूंनी ठेवली जायची. या परिसरामध्ये हे काम करत असताना असं प्रथमच असं निदर्शनात आले आहे की मंदिराच्या या भांड्यांमध्ये काहीच नाही, म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये अनेक नद्यांचं पाणी आणून ठेवलं जायचं असा एक संदर्भ लागतो आहे आणि तो एक निष्कर्ष अशाने येतो की मंदिराच्या गाभाऱ्याच्या उजव्या बाजूस म्हणजेच उत्तरेच्या बाजूला जे शिवलिंगाचं पाणी जातं त्या भिंतीमध्ये ही मडकी आढळून आलेली आहेत. मंदिराची शैली आणि मंदिराची जी वास्तुकला ही यादव काळातली आहेच. परिसरामध्ये त्या मंदिराच्या समोरच्या बाजूला एक जुनी बारव आहे आणि ही माण खटाव या तालुक्यातमधली सर्वात मोठी बारव अशी ओळखली जाते.
राज्य शासनाने या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचं नियोजन केलं आहे. याचं आर्किटेक्चरल वर्क, याचं जे काही मॅपिंग असेल किंवा याचं पुढचे रेखाचित्र वगैरे आणि त्याचे निर्माण कार्याचं काम माझ्याकडं सोपवलेलं आहे आणि माझे सर्व सहकारी आणि जे काही कॉन्ट्रॅक्टर आहे आम्ही सर्व मिळून या मंदिराला भविष्यामध्ये एक आकर्षणाचं केंद्र आणि संवर्धनासाठी एक उत्तम नमुना आम्ही जपण्याचं काम करणार आहोत.
News18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.